वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाचं उल्लंघन करणं आणि कर्तृत्वात कसूर केल्याबद्दल पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी चक्क सात पोलीस अंमलदारांना सेवेतून निलंबित केला आहे. तर त्यांच्यावर शिस्तभंग विषयक कारवाई करण्याचे आदेशही त्यांनी दिला आहे. यामुळे जिल्ह्यातील संपूर्ण पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. अतिमहत्वाच्या व संवेदनशील बंदोबस्त कामी गैरहजर मिळून आलेल्या पोलीस अंमलदारांना सेवेतून निलंबित करण्यात आला आहे. थर्टी फर्स्टच्या अनुषंगानं कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून तसेच प्राणांतिक अपघात व इतर अपघातांना आळा घालण्याकरिता सर्व पोलीस ठाणे हद्दीत मद्यप्राशन करून वाहन चालवणारे, मोटर वाहन नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चालकांवर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले होते. तसेच सर्व पोलीस ठाणे हद्दीत नाकाबंदीचे आयोजनही करण्यात आले होते. त्या अनुषंगानं सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व अंमलदार यांना कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगानं सतर्क राहून कर्तव्य बजावण्याचे आदेश त्यांनी दिले होते. त्या दरम्यान धुळे जिल्हा पोलीस घटकातील दंगा काबू पथकातील काही पोलीस अंमलदार सदर अतिमहत्वाच्या बंदोबस्तात गैरहजर मिळून आले आहेत व काही अंमलदार यांना वरिष्ठांनी बिनतारी संदेशाद्वारे कॉल दिला असता बिनतारी संदेश सोडून कोणाचीही पूर्व परवानगी न घेता अनधिकृतपणे कर्तव्यावर गैरहजर मिळून आले आहेत. त्यानुसार पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अतिमहत्वाच्या व संवेदनशील बंदोबस्त कामी गैरहजर मिळून आलेल्या सात पोलीस अंमलदारांना सेवेतून निलंबित केला आहे. रिपीट, सात पोलीस अंमलदारांना सेवेतून निलंबित केला आहे. तर त्यांच्यावर शिस्तभंग विषयक कारवाई करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत.
काल एकतीस डिसेंबरचा अत्यंत महत्त्वाचा बंदोबस्त संपूर्ण जिल्ह्यामध्ये पोलिसांतर्फे आपण राबवला होता. त्या अनुषंगाने थोडा रिव्ह्यू घेतला असताना की क्यू आर टीचे पाच अंमलदार जे आहेत ते सदर ठिकाणी गैरहजर होते. त्यांनी त्यांचे मोबाईल देखील बंद केले होते. त्या पाचही लोकांना तसेच नियंत्रण कक्ष आणि मोटर व्हेकलमधला डिपार्टमेंटमधला एक ड्रायव्हर यांनी देखील तिथे ते हजर नव्हते, त्यांचे मोबाईल बंद होते. या अनुषंगाने आपण एकूण सात लोकांना निलंबित केलेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांच्यामध्ये शिस्त यावी, येणाऱ्या कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करण्यासाठी सर्व यंत्रणा सक्षम व्हावी आणि हा मेसेज सगळ्यांना क्लिअर जावा याकरिता त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे.
या निलंबित पोलीस अंमलदारांमध्ये नियंत्रण कक्षातील महेंद्र ठाकूर, मोटर परिवहन विभागातील अमोल भामरे, साक्री येथील आरसीपी पथकातील प्रदीप भट्टूसिंग ठाकरे तसेच राकेश बोरसे, मुक्ता वळवी, विनोद गांगुर्डे, किशोर पारदी अशा सात अंमलदारांना सेवेतून निलंबित करण्यात आलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.